मी आपल्या पुढे गवळण सादर करते. मी चालले, मी चालले वृंदावनी ग बाई, माझ्या कान्हाला कळवा कुणी. मी चालले, मी चालले वृंदावनी ग बाई, माझ्या कान्हाला कळवा कुणी. अग लगबग लगबग जाऊ चला, लगबग लगबग जाऊ चला, रास क्रीडा ही पाहू चला. अग लगबग लगबग जाऊ चला, रास क्रीडा ही पाहू चला. नटून थटून ही गवळण आली, काजळ कुंकू भाळी ल्याली. नटून थटून ही गवळण आली, काजळ कुंकू भाळी ल्याली. काखेत बाळ पायात चाळ, रुणझुण रुणझुण ऐकू चला. काखेत बाळ पायात चाळ, रुणझुण रुणझुण ऐकू चला. मी चालले, मी चालले वृंदावनी ग बाई, माझ्या कान्हाला कळवा कुणी. मी चालले वृंदावनी ग बाई, माझ्या कान्हाला कळवा कुणी. एका जनार्दनी गवळण आली, रास क्रीडा ही बहरून आली. एका जनार्दनी गवळण आली, रास क्रीडा ही बहरून आली. कैलासाहून गौरी शंकर रास क्रीडेला आले पहा. कैलासाहून गौरी शंकर रास क्रीडेला आले पहा. मी चालले, मी चालले वृंदावनी ग बाई, माझ्या कान्हाला कळवा कुणी. मी चालले वृंदावनी ग बाई, माझ्या कान्हाला कळवा कुणी. धन्यवाद.